Mahadev मंदिर. जुन्या काळातलं शिवलिंग, महादेव मंदिर, रामतीर्थ आजरा. आणि हा आपला नंदी.
ओम नमः शिवाय म्हणा.
अरे यार, लॉक चालू आहे.
काय म्हणतोस?
एक नंबर. काय म्हणता?
मजेत आहे.
पुरातन काळातील.
ओम नमः शिवाय. उभा मंदिर उभा तिथं. ओम काढते ती.
असंच पकड.
आता मुलं बाळ विषय जवळ जाता येईल, जवळ जाता. मग दादा तुम्ही घ्या पहिलं. ताई आता तुम्ही.
सगळे उठत ते. हा.
ओम नमः शिवाय. नमस्कार.
दोन तीन काढ, दोन.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी तुमचा लाडका मराठी यूट्यूबर प्रफुल्ल चव्हाण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर स्वागत करत आहे. आज आपण श्रावणातल्या सोमवारी असल्या आजरा तालुक्यातलं असलेलं एक रामतीर्थ पर्यटन स्थळी आज आपण व्हिजिट करतोय. चला बघूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन काय काय काय. पण मंदिरात फार जुन्याकालीन मंदिर आहे. मंदिराचा परिसर बघा, ही राम मंदिर, राम प्रभूंच्या मूर्त्या. प्रभूंच्या मूर्त्या, नदीकडेला असल्यामुळे थोडंसं नदीचा आवाजाचं हे होते. नदी पात्र भरल्यानंतर थोडं नदीखाली मंदिर जाते. फार जुनं मंदिर, पेशवेकालीन मंदिर. आता चाललोय राम मंदिरकडे. एंटर टू राम मंदिर. सॉरी, आपण आलोय आता हनुमान मंदिरा शेजारी. हे आहे छोटंसं पुरातन काळातलं हनुमान मंदिर, पिंपळाचं झाड आणि हनुमान मंदिर. आणि ही आहे सगळ्यात पांडवकालीन, पांडवांनी बांधले असं हे आहे. म्हणतात की पांडवांनी हे मंदिर बांधलं. हे बघा, सगळ्यात जुनं, जुन्या विटा हे दगडं ठेवून तर त्याची डागडुजी झाली, पण सगळ्यात जुनं मंदिर, पांडवकालीन मंदिर. चला आतनं बघा, एकदम कोरीव काम केलंय त्यामुळं. आणि ह्या आपलं शिवलिंग पांडवांनी बांधलेलं, एका रात्रीत बांधलेलं मंदिर आहे. एका रात्रीत बांधले, एका रात्रीत बांधून गेलं, पण काम कसं आहे एकदम मोठ्या मोठ्या तुळा आहेत. पांडवकालीन मंदिरचा आपण घेतो आशीर्वाद. मंदिर बघताय ते पांडवकालीन मंदिर आहे, जे एका रात्रीत पांडवांनी उभा केलेलं आहे. त्यामध्ये कोणताही सिमेंट किंवा खडी किंवा काही न करता फक्त दगडामध्ये चुना आणि हे करून मंदिर उभा केलं आहे. फार जुनं मंदिर आहे आणि एकाच छताचं मंदिर, एक दगडात असं छत उभा केलं असं लोकांचं आख्यायिका आहे. त्यानंतर हे जे आहे आपलं जे दुसरं आपण पहिलं दर्शन घेतलं होतं ते राम मंदिर, ते सुद्धा फार जुनं आहे. नदी शेजारी असल्यामुळे निसर्गरम्य मंदिर आहे आणि श्रावणात सोमवार असल्यामुळे फार गर्दी असते आणि
गणपतीला बी हे मंडळाला बी सगळ्यालाच.
नदी शेजारी असल्यामुळं. आणि हा आपल्या तालुक्यातला सगळ्यात मोठा धबधबा जो आता आपण पाहणार आहे, तो सुद्धा या मंदिराच्या शेजारीच आहे. तो पण एक आता आपण जो पाठीमागं बघतोय तो आपल्या तालुक्यातला रामतीर्थ धबधबा. त्या धबधबा सगळ्यात मोठा धबधबा म्हणून आपल्या तालुक्यातला प्रसिद्ध धबधबा, सगळ्यात मोठा आणि प्रसिद्ध. तर आपण चला धबधब्याचे आज हे घेऊया, धबधब्याचं एक चित्रीकरण करूया आपल्या लॉगमध्ये. आणि या मंदिराबद्दल फार आख्यायिका आहे की पांडवकालीन मंदिर असल्यामुळं फार जुनं मंदिर आहे. त्या मंदिराचा फार मोठा इतिहास आहे. राम मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथं शिवलिंग आहे जे पांडवांनी उभा केलेला आहे. तर चला आपण धबधबा पाहूया. आता धबधब्यावर थोडं पोहोचलोय मेन धबधब्याजवळ. हा आहे आपला मेन धबधबा. समोर बघा धबधबा नायजेरिया फॉल सारखं इथे आहे. हा मेन धबधबा आपला जो आता आपण आलो. पाणी बघा, पाण्याचं सौंदर्य आणि धबधबा. आपली सरळ नदी आपल्या गावाशेजारी येते ती. जिथं आपण उभा गेले हा रँक रॅक आहे. रॅक थ्रू आपण अर्ध्या नदीपर्यंत येऊ शकतो आणि धबधबा बघू शकतो. या हा बघा समोर येणारं हे पात्र नदीचं, ही हिरण्यकेशी नदी जी आंबोलीत उगम पावते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं आता मोठ्या प्रमाणात हे आहे. हा मेन धबधबा जो समोर दिसतोय तुम्हाला, थोड्या वेळात आपण धबधब्याच्या इथे जाणार आहे. रॅकवर चढतोय. हा धबधबा पाहण्यासाठी खास करून रॅक केलेला आहे आपल्या शासनाने आणि या रॅकवरूनच आपण या धबधब्याचं विहंगम दृश्य जवळून पाहू शकतो. त्यासाठी हा आपल्याला रॅक केला होता. अर्ध्या नदीपर्यंत रॅक केला आहे आणि रॅकवरून आपण धबधबा आरामात पाहू शकतो. पटणार मित्रांनो, आपला एक छोटासा व्लॉग होता आज. आज श्रावण सोम सोमवारमुळे आज आपण आपल्या जवळच्याच महादेव मंदिर, हनुमान मंदिराला भेट दिली. तर तुम्हाला कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये सांगा. भेटूया परत पुढच्या व्लॉगमध्ये.